सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असलेला यो गणपती बघाय आम्ही कसलाच विचार न करता कोल्हापूर गाठलं. तर राम राम मंडळी, मी तुमचा Vlogger Rushya. सातारचं गणपती बघून झाल्यावर मी नात्रे निघालेलो कोल्हापूर. वाटत वाईच पाऊस लागला, पण वायपर लावून सनाट गाडी ताणत होतो, भेटतो येतावा. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आयुष्यात माझी कोल्हापूरला यायची दुसरीच वेळ होती. तिथनं फायनली कोल्हापुरात पोचलो ना आत्ता लागा लागा लागा. हेच ते सोशल मीडियावर धुमाकूळ घालणार फुलगल्लीत तालीम मंडळाची वनराज गजानन मूर्ती. तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की अशी निसर्गातल्या झाडांच्या वेलींनी नटलेली मूर्ती तुम्ही कधीच बघितली नसणार आहे. मला तर ही मूर्ती इतकी आवडली की मनसोक्त दर्शन घेऊन सुद्धा तिथनं पायच निघत नव्हता माझा. मग काय, तिथं ठेवलेल्या एका बोर्डवर आपल्या स्टाईल मध्ये बाप्पाला रिव्ह्यू दिला आणि एका हॉटेलात कोल्हापूरचे स्पेशल मिसळ खाल्ली. तेवढ्यात डोक्यात आलं,
आता कोल्हापूरला आलोय म्हणजे महालक्ष्मीला जाणं कंपल्सरी आहे, त्यामुळे आता महालक्ष्मीचं दर्शन घेऊया. चला.
तिथनं मग चाट दिवशी महालक्ष्मीचं मंदिर गाठलं आणि कधी लहानपणी सहावीला आलतो, त्याच्यावर आज एवढ्या दिवसांनी अंबाबाईचं दर्शन घ्यायचा योग आला. कसं आहे, आपण किती बी व्हाय नाही म्हणू, देवाच्या मनात असलं की देव दर्शनाला बोलवून घेतो म्हणजे घेतो. तिथनं दर्शन घेऊन झाल्यावर बाहेर येऊन आप्प खाल्लं आणि पार्किंग मधनं गाडी काढून निघालो इचलकरंजी. तेवढ्यात वाटत आम्हाला आयपीएल टावर दिसला. म्हणलं कोल्हापूरचा इशेच वेगळा आहे. तिथनं आम्ही पोहोचलो इचलकरंजीला, कारण आम्हाला बघायचं होता कलानगरचा महागणपती. आणि योगा योगानं आमचा मुक्काम त्या गणपतीच्या शेजारीच असलेल्या अथर्वाच्या पाहुण्यांच्या घरी होता. तर मंडळी, ह्याच्या पुढच्या भागात मी तुम्हाला इचलकरंजीचा सगळ्यात मोठा गजमहाल तयार करून त्यात बसवलेला कलानगरचा महागणपती दाखवणार आहे. त्यामुळे आत्ताच फॉलो करून ठेवा.